श्री Navnath Bhaktisar Adhyay अठरावा. श्री गणेशाय नमः. जालिंदरनाथांच्या आज्ञेने बद्रिकाश्रमास निघालेले गोपीचंद वाटेने जाताना येणाऱ्या गावात हिंडून पोटापुरती भिक्षा मागून पुढे जात होते. ते बैरागी झाल्याची वार्ता गौड बंगालच्या खेडोपाडी पसरली असल्याने लोक मोठ्या आस्थेने त्यांना सामोरे जात, त्यांचे आदरातिथ्य करत व त्यांना तेथेच राहण्यास सांगत. पण ते विरक्त महापुरुष त्या सर्वांचे सांत्वन करून मार्गस्थ होत असे. अशा प्रकारे मार्गक्रमण करत ते कौल बंगालमध्ये गेले. पौलपट्टण ही त्या देशाची राजधानी होती. तेथील राजा तिलकचंद पराक्रमी व सर्व वैभव संपन्न होता. गोपीचंदाची बहीण चंपावती त्याच्या मुलाला दिली होती. गोपीचंदाच्या प्रपंच त्यागाचे आणि त्याने जोग घेतल्याचे वृत्त तेथेही कळले होते. त्याचे क्षत्रिय कुळाला बट्टा लावणारे ते वर्तन चंपावतीच्या सासरी कोणालाच आवडले नव्हते. तेथील प्रत्येकजण त्याची निंदाच करत होता. चंपावती बिचारी काय बोलणार? त्यांचे बोलणे ती मुकाट्याने सहन करत होती. पौलपट्टणात गेल्यावर गोपीचंद एका पानवठ्यावर जाऊन बसले. बैरागी झालेले असले तरी त्यांचे राजतेज कमी झाले नव्हते. योगायोगाने चंपावतीच्या काही दासी तिकडून जात होत्या. त्यांनी गोपीचंदाला ओळखले आणि राजवाड्यात जाऊन ही बातमी राजाला सांगितली. तेव्हा आपल्या सुनेचा भाऊ नगरात भिक्षा मागू लागला तर आपली अपकीर्ती होईल असा विचार करून त्याने गोपीचंदाला युक्तिप्रयुक्तीने अश्वशाळेत आणून तेथेच खाऊपिऊ घालून नगरातून गुपचूप घालवून देण्याचे ठरवले. त्याने चंपावतीच्या दासींना त्यांनी काय करायचे ते नीट समजावून गोपीचंदापाशी पाठवले. त्यांनी त्याची भेट घेऊन राजाने तुम्हाला चंपावतीच्या भेटीकरता राजवाड्यात बोलावले आहे असा निरोप दिला. तेव्हा जाता जाता बहिणीलाही भेटून जावे असा विचार करून तो त्यांच्या समवेत निघाला. दासींनी त्याला मागील दाराने अश्वशाळेत नेऊन बसवले व आपण कृपया इथे थांबा, चंपावतीसह सर्व मंडळी आपल्याला येथेच भेटायला येतील असे सांगून निघून गेल्या. राजापाशी जाऊन त्यांनी त्यांनी गोपीचंदाला आणण्याचा निरोप दिला. सुनेचा भाऊ आल्याचे कळताच राणीने त्यांच्यासाठी पंचपक्वानांचे भोजन पाठवले. तेव्हा मानापमानाच्या सर्व गोष्टी विवेकाने दूर सारून ते समत्वबुद्धीने भोजन करू लागले. अंतःपुरातील राजा राजस्त्रिया ते दृश्य गवाक्षातून पाहत होत्या. चंपावतीच्या एका ननंदने तिला तेथे आणून दिले आणून ते दृश्य दाखवले. तेव्हा त्या सर्वजणी कुत्सितपणे फिदी फिदी हसून तिच्या भावावर यथेच्छ तोंडसुख घेऊ लागल्या. त्यांच्या हिनवण्याने चंपावती अतिशय व्यथित झाली. तो आघात तिला सहन होईना. अशी अवहेलना सहन करण्यापेक्षा मेलेले बरे असा विचार करून ती जड पावलाने आपल्या मंदिरात गेली आणि तिने तीक्ष्ण खंजीर आपल्या पोटात खुपसून प्राणत्याग केला. इकडे गोपीचंदाने आपले भोजन संपवले आणि तेथे आलेल्या दासींना म्हणाल्या, तुम्ही चंपावतीला येथे घेऊन या, तिची भेट झाल्यावर मी माझ्या मार्गाने जाईल. तेव्हा दासी चंपावतीला बोलवण्यासाठी तिच्या मंदिरात गेल्या तर त्या ठिकाणी तिला रक्ताच्या थारोळ्यात मरून पडलेली पाहून एकदम किंचाळल्या. त्यांचा आकांत ऐकून चंपावतीची सासू, सासरा, दीर, जावा, ननंदा, इतर नातेवाईक व सेवक यांनी तिच्या महालात गर्दी केली. सर्व प्रसादात आक्रोश ऐकू येऊ लागला. या अनर्थाला गोपीचंदच कारणीभूत आहे असे म्हणून सर्वजण त्याला दोषी ठरवून शिवाशाप देऊ लागले. राजवाड्यातील रडारड ऐकून गोपीचंदाने पागेदाराकडे चौकशी केली असता त्याने चंपावतीचा भाऊ बैरागी होऊन दारोदार भीक मागतो आहे म्हणून तिने आत्महत्या केली असे सांगितले. ते ऐकून गोपीचंदाला मोठा धक्का बसला. आपण इथे आलो आणि चंपावतीच्या मृत्यूला कारण झालो असे लोक म्हणू लागले तर आपली मोठी अपकीर्ती होईल या विचाराने गोपीचंद उदास झाला. काही वेळाने राजवाड्यातील मंडळींनी चंपावतीच्या अंत्ययात्रेची तयारी केली आणि ती स्मशानाकडे निघाली. गोपीचंदही त्यांच्याबरोबर गेला. जाताना त्याच्या मनात विचार आला, आता माघार घेऊन चालणार नाही. चंपावतीला जिवंत करून या लोकांना नाथपंथाचे सामर्थ्य दाखवले पाहिजे. त्याशिवाय माझी अवहेलना करणाऱ्यांची तोंडे बंद होणार नाहीत. प्रेतयात्रा स्मशानात गेली तेव्हा गोपीचंद लोकांना उद्देशून म्हणाला, आपण प्रेताला अग्नी देऊ नका. मी माझे गुरु जालेंद्रनाथ यांना येथे आणून चंपावतीला जिवंत करतो. पण लोकांनी त्याला वेडे ठरवले. कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. त्यांनी चंपावतीचे प्रेत चितेवर ठेवले. तेव्हा कळवळून सांगूनही लोक ऐकत नाहीत हे पाहून तोही चितेवर चढून बसला. गोपीचंदाचा हट्ट पाहून तिलकचंद संतापून म्हणाला, गुरुच्या प्रतापाची एवढी प्रौढी मिरवतो आहेस तर तुझा चमत्कार पाहायला हवा. आम्ही तुला या प्रेताचा एक हात काढून देतो. तो गुरुला दाखवून त्यांना येथे घेऊन ये. तू परत येईपर्यंत आम्ही चार दिवस प्रेत जपून ठेवतो. चंपावतीच्या नवऱ्याने तिचा एक हात कापून गोपीचंदाकडे दिला. तो घेऊन तो जीवाच्या आकांताने हेलापट्टणाकडे धावत निघाला. हे वृत्त अंतर्दृष्टीने जाणून जालेंद्रनाथ वायुवेगाने त्याच्यापाशी प्रकटले व त्याला धीर देऊन थेट महालात नेले. त्यावेळी चार दिवसांनी येणारा गोपीचंदाचा गुरु प्रहराच्या आतच आलेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. तिलकचंदाने त्याचे स्वागत केले. तेव्हा गोपीचंदांची अवहेलना केल्याबद्दल नाथांनी त्याची चांगली खरडपट्टी काढली. मग प्रेताचा हात आपल्या हातात घेऊन नाथांनी संजीवनी मंत्र म्हणून त्यास भस्म लावले आणि चंपावतीला हाक मारली. तशी चंपावती जिवंत होऊन धावत आली. ते पाहून सर्वांना मोठे नवल वाटले. तिलकचंदाने नाथांना वंदन करून त्यांची क्षमा मागितली आणि भोजन करून जाण्यास सांगितले. त्या दिवशी नाथांनी चंपावतीला स्वयंपाक करण्यास सांगितले आणि भोजनसमयी आपल्या मुखातील उष्टा घास तिला भरवून अमरत्व दिले. कार्य संपन्न झाल्यावर जालेंद्रनाथ हेलापट्टणास तर गोपीचंद बद्रिकाश्रमास गेले. तेथे त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली. त्यांचे तप पूर्ण होताच जालेंद्रनाथ तेथे गेले. गोपीचंदाकडून तपाचे उद्यापन करविले आणि त्याला सर्व विद्या शिकवून देवाकडून वरदाने दिली.
अशा प्रकारे अतिशय सुंदर असा हा Navnath Bhaktisar Adhyay अठरावा इथे समाप्त होत आहे. सर्व नवनाथ भक्तांना छोटीशी विनंती आहे की चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओला कमीत कमी पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. अलख निरंजन आदेश.